नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान चार जूनला अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. सहा जूनपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा खूप मोठं आंदोलन होईल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. दरम्यान ते छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलत होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले की एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत दौरा आहे, त्यामुळे मी रुग्णालयातून सुट्टी घेतलेली आहे. चार जूनला अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. आम्हाला लोकसभेच्या गुलालात पडायचं नसून आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात पडायचं आहे आणि तो गुलाल आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण आमचे लोक मोठे झाले तर त्यांचं कल्याण होईल. त्यामुळे आमच्या न्यायासाठी आम्ही आंतरवालीत एकवटणार आहोत. एवढंच नाही तर मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, हैदराबादचा गॅजेट लागू करावा, याच आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ठरल्याप्रमाणे आम्हाला सहा जूनपर्यंत आरक्षण द्यावे, अन्यथा हे आंदोलन खूप मोठे होईल, असेही मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगेंचा फायदा मला व बीडमधील बजरंग सोनवणेंना झाला, अशी जाहीर कबुली परभणीचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांनी दिली होती. कालपर्यंत वेगळी होणारी निवडणूक एकदम जातीवर गेली. त्याचा दगा फटका भविष्यात काय काय होईल हे आताच सांगू शकत नाही. पण दोन समाजात वितुष्ट निर्माण झालंय ही वस्तुस्थिती आहे. जे पेरलं तेच उगवणार. ज्या पद्धतीने लोकांनी महादू जानकरांचा प्रचार केला त्याची रिएक्शन मराठा समाजात उमटली आहे. त्यामुळे मराठा समाज एकवटून माझ्या पाठीशी उभा राहील हे मी मानणारा आहे, असेही बंडू जाधव यांनी यावेळी म्हटलं आहे.